रकमे, सखा आला नाही ग अजून?
अहो, येतच असतील.
रकमे, जरा पाणी घे बघू.
घ्या. आज लय वेळ लागला, काय बोलणी बिलणी करून आलात की काय?
अगं रकमे, देवा पुढे साखर ठेव आधी. आपल्या ज्योतीचं लग्न ठरवून आलोय बघ मी.
अगं बया,
हा, म्हणून जरा वेळ लागला.
ठेवते ठेवते. आता काय काय ठरलं ते नक्की सांगा बरं मला.
अगं काही नाही ग, फक्त लग्न व्यवस्थित करून द्या म्हणले तेवढंच.
आप्पा, आप्पा, ते लग्ना बिग्नाचं ठीक आहे, पण हुंडा बिंडा मागणार असतील तर मी लग्न नाही करणार.
अगं नाही नाही, हुंडा बिंडा काय नाही मागितला बघ त्यांनी, उलट तुझं कौतुकच करत होते.
राहू द्या हा, आप्पा.
ज्योते, थांब जरा. अव ते सगळं ठीक आहे, पण तुमचा चेहरा उतरल्यावानी का झालाय?
अगं त्यांची माणसं बी जास्त आहेत आणि आपली पण काय कमी नाहीत. कसं आहे, ह्या सगळ्याच्या खर्चाचा मेळ कसा बसवायचा ना ह्याचेच विचार करतोय बघ मी. आणि नाही म्हणलं तरी बघ, साखरपुडा, हळद, मानपान, लग्नाचं जेवण आणि हा पुरीचा शालू आणि लग्नासाठीचं झाल, हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे बघ आपल्याकडनं.
लग्न म्हणलं की पोरीच्या अंगावर दोन दागिने पण घालावं लागतील ना. आपण असं करू, माझे जे दागिने आहेत ते मोडू आणि ज्योतीसाठी दोन बांगड्या आणि कानातले करू आणि उरलेल्या पैशातून लग्नाचा खर्च करू.
अगं तुझं ना ग, माझी माळ हाय ती घ्या आणि त्यातनच खर्च करा समजा लग्नात. नाही तर गावाकडं आपलं जमीन आहे, तो जमिनीचा तुकडा एका म्हणजे खर्चाचा काही प्रश्नच राहायचा नाही.
रकमे, हा धर तुझा डबा.
अगं ये ना. अगं आपल्या ज्योतीचं लग्न ठरलं.
अगं काय सांगतेस, ही तर किती आनंदाची गोष्ट आहे. पण दादांचा चेहरा का असा पडलाय?
आनंद तर आहेच, पण खर्च, तुला आमची परिस्थिती माहितीच आहे. लग्नात मानपान, जेवण, झाल हे सगळ्याचं गणित कसं मांडायचं ना त्याचाच विचार करत होतो बघ.
अगं कशाला एवढी काळजी करतेस तू, आपले दादा आहेत ना.
कोण ग?
अगं आपले आमदार चंद्रकांत दादा पाटील, ते आपल्यासारख्यांच्या मदतीला नेहमी धावून येतात.
काय सांगते?
अगं खरंच, आपल्या लक्ष्मीच्या पोरीचं लग्न ठरलं होतं, माहितीये ना तुला?
ती पण सुरुवातीला अशीच टेन्शन मध्ये होती, पण दादांच्याकडनं लग्नासाठी झाल आली आणि लग्न एकदम थाटात पार पडलं बघ.
काय सांगता वहिनी?
अहो खरंच भाऊजी, दादांनी आतापर्यंत किती आडल्या नडल्यांना मदत केली. तुम्ही एक काम करा, दादांच्या ऑफिसात जा, तुमच्या पोरीचं लग्न ठरल्याचं कळवा, त्यांची माणसं येऊन बघून जातील आणि दोनच दिवसात मदत येईल तुम्हाला.
अहो मग हे लय भारीच झालं की. रत्ने, आपण उद्याच जाऊया बरं का दादांच्या ऑफिसामध्ये.
हा. हो हो हो.
रकमे, अगं एवढं सगळं कसं जमवलं ग?
अगं बघ ना, हे सगळं चंद्रकांत दादांनी पाठवलंय. ही भांडी कुंडी, हे मिक्सर, माझ्या लेकीचा शालू. मला अगदी भरून आल्यासारखं झालंय बघ. ज्योते, तुला आज हक्काचा मामा मिळाला बघ. अडी अडचणीला मदतीला धावून येणारा भाऊ नाही, पण आज चंद्रकांत दादा सख्या भावासारखे पाठीशी उभे राहिले बघ. आणि तुझं सगळं नीट पार पडलं.